नमस्कार, Cook with Snehal Ambreमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. गवारीच्या शेंगांची सुकी भाजी आणि रस्सा भाजी तर तुम्ही नेहमीच बनवत असाल, पण आज मी तुम्हाला एकदम वेगळी पद्धत वापरून गवारीच्या शेंगांचा गावरान आणि चवदार असा ठेचा तयार करून दाखवणार आहे. तोंडाला चव आणणारा हा हिरवागार आणि झणझणीत असा गवारीचा ठेचा चपाती आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाकरींसोबत खाण्यासाठी फारच टेस्टी लागतो. नक्कीच तुम्ही ह्या पद्धतीने तयार केलेला गवारीचा ठेचा आजपर्यंत कधीच खाऊन टेस्ट केला नसेल. एकदा का तुम्ही हा गवारीच्या शेंगांचा चटकदार आणि झणझणीत असा गावरान पद्धतीचा चवदार ठेचा टेस्ट केला तर तुमच्या तोंडाला ठेचा खाऊन चव आल्याशिवाय राहणार नाही. नुसत्या वासानेच तुम्हाला हा गवारीचा ठेचा खायचं मन करेल. फ्रेंड्स, आपली ही गवारीच्या शेंगांचा ठेचा बनवण्याची पद्धत ही नक्कीच फारच वेगळी असणार आहे आणि चवीला तर फारच म्हणजे फारच टेस्टी असणार आहे. एवढा टेस्टी की तुम्हाला गवारीच्या शेंगांची भाजी नाही तर बस हा गवारीच्या शेंगांचा झणझणीत ठेचाच बनवून खायचं मन करेल. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर गवारीच्या शेंगांचा ठेचा तयार करण्यासाठी इथे या बाउलमध्ये मी ह्या पाव किलो गवारीच्या शेंगा स्वच्छ धुवून आणि अशा निवडून घेतल्या आहे. ह्यानंतर इथे ह्या वाटीमध्ये मी हे 2 मीडियम साईजचे कांदे असे बारीक चिरून घेतले. यासोबतच हे एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे आणि ह्या 12 ते 15 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि ही थोडीशी कोथिंबीर आणि कोथिंबीरच्या थोड्याशा काड्यासुद्धा मी ह्या ठिकाणी घेतल्या आहे. तर आता सर्वात अगोदर मी ह्या गवारीच्या शेंगांचे तुकडे इथे ह्या कढाईमध्ये भाजायला घालणार आहे. ह्या गवारीच्या शेंगांचे तुकडे मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यामुळे ह्यांना थोडंसं पाणी लागलंय. या शेंगांना थोडासा पाण्याचा ओलावा आहे. तर मीडियम फ्लेमवर ह्यांना मी ह्यांच्यातला कच्चेपणा निघेपर्यंत छानपैकी भाजून घेणार आहे. सुरुवातीला तुम्हाला या शेंगांचा भाजताना थोडासा कच्चा किंवा मग कडवट वास येईल, पण जसजसं तुम्ही ह्यांना भाजत जाल तेव्हा या शेंगांचा कच्चा वास निघून जाईल आणि ह्यांचा भाजून छान असा सुगंध यायला लागेल. जेव्हा या शेंगांचा भाजून मस्त असा सुगंध सुटेल तेव्हा या शेंगा कढाईमधून काढून घ्यायच्या आहे. हे पहा, इथे या शेंगांचा भाजून रंगही बदललाय. या शेंगांचा भाजून इथे सुगंध सुद्धा फारच छान सुटलाय. तर अशा या शेंगात तेल न घालताच भाजून घेणं फारच गरजेचं आहे, तरच तुम्हाला ओरिजिनल गवारीच्या शेंगांच्या ठेच्याची चव अनुभवता येईल. बिना भाजलेल्या कच्च्या शेंगांचा ठेचा चवीला अजिबात टेस्टी नाही लागत. तर ह्या भाजलेल्या शेंगा मी ह्या कढाईमधून काढून घेणार आहे. ह्यानंतर आता ह्या कढाईमध्ये मी हा लसूण आणि हिरव्या मिरच्या भाजायला घालणार आहे. अगदी अर्धा चमचा तेल घालून ह्यांना भाजून घ्यायचे.
ह्यांना भाजून असे थोडे थोडे काळे किंवा मग तांबूस टिपके दिसायला लागले की ही कोथिंबीर देखील ह्याच्यामध्ये भाजायला घालायची आहे. यासोबतच हे भाजलेले शेंगदाणे सुद्धा आपण ह्याच्यामध्ये पुन्हा थोडेसे भाजून घेणार आहोत. हे सर्व जिन्नस असे एकत्र भाजून घेतले की ह्यांचा फारच छान सुगंध येतो आणि ह्यांचा फ्लेवर आणि चव सुद्धा ठेच्यामध्ये खाताना फारच छान अशी खमंग लागते. लो फ्लेमवर हे सर्व जिन्नस अगदी फक्त 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचे. ह्यांना भाजून घेतल्यानंतर ह्यांना सुद्धा मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. तर हे पहा, इथे आपल्या ह्या सुरुवातीला भाजलेल्या गवारीच्या शेंगा ह्या ठिकाणी पूर्णपणे थंड झाल्या आहे आणि हे एकत्र भाजलेले सर्व जिन्नस देखील आपले ह्या ठिकाणी पूर्णपणे थंड झाले. तर आता सर्वात अगोदर मी ह्या मिक्सरच्या भांड्यात ह्या भाजलेल्या गवारीच्या शेंगा मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करून आबडधोबड बारीक करून घेणार आहे. तुम्ही ह्यांना खलबत्त्यामध्ये किंवा मग दगडी उखळ किंवा मग पाटा वरवंट्यावर सुद्धा हलकसं आबडधोबड बारीक करून घेऊ शकता. हे पहा, ह्यांना अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचं आहे. ह्यांची मिक्सरला वाटून अगदीच बारीक पेस्ट करायची नाहीये. हे असं यांना आबडधोबड बारीक करून घ्यायचंय. मिक्सरला बारीक केलेल्या शेंगा मिक्सरच्या भांड्यामधून काढून घेतल्यानंतर आता ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे दुसऱ्या डिशमध्ये भाजून घेतलेले सगळे जिन्नस दळायला घालणार आहे. ह्यांना सुद्धा आपण हलकसं जाडसर दळून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण असं हलकसं जाडसर तयार करून घ्यायचंय. बस तर आता इथे गॅसवर मी या कढाईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी सर्वात प्रथम ही अर्धा चमचा मोहरी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, 9 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि बारीक चिरलेला कांदा मी ह्या तेलामध्ये परतायला घालणार आहे. कांदा फुल फ्लेमवर हलकासा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. कांदा असा हलकासा तांबूस रंगावर परतून झाल्यावर ह्याच्यामध्ये पाव चमचा हळद आणि 4 सुक्या लाल मिरच्यांचे तुकडे परतायला घालायचे आहे. ह्या सुक्या मिरच्यांचा फ्लेवर सुद्धा ठेच्याला फारच छान येतो. एक अर्धा मिनिट ह्यांना तेलामध्ये छानपैकी परतून घेतलं की मिक्सरला तयार केलेलं शेंगदाण्याचं हे वाटण ह्याच्यामध्ये परतायला घालायचं आहे आणि सोबतच चवीनुसार अर्धा चमचा मीठ सुद्धा मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. हे शेंगदाण्याचं वाटण अगोदर ह्या कांद्यासोबत तेलामध्ये मस्त असं खमंग परतून घ्यायचंय. लो फ्लेमवर ह्याला मस्त असं खरपूस परतून घ्यायचंय. ह्याचा परतल्यानंतर ह्या ठिकाणी फारच छान सुगंध सुटलाय. हे पहा, तुम्ही इथे पाहू शकता, ह्याचा परतल्यानंतर रंग सुद्धा हलकासा चेंज झालाय. ह्याला आपण फारच मस्त असं खमंग आणि खरपूस होईपर्यंत परतून घेतलंय. त्याच्याने आपल्या ठेच्याला सुद्धा ह्याचा फ्लेवर आणि टेस्ट फारच छान येईल. बस तर आता या मिक्सरला बारीक केलेल्या गवारीच्या शेंगा आपण ह्याच्यामध्ये परतायला घालणार आहोत.
मीडियम फ्लेमवर या शेंगांना इतर घटकांसोबत 3 ते 4 मिनिट छानपैकी परतून घ्यायचंय. फ्रेंड्स, फारच टेस्टी लागतो हा गवारीचा ठेचा खाण्यासाठी. ह्या ठेच्याची चव अजूनच जास्त वाढवण्यासाठी मी ह्याच्यामध्ये हा अर्ध्या लिंबाचा रस घालून घेणार आहे. ह्याच्याने आपला हा गवारीचा ठेचा खाण्यासाठी चवीला फारच मस्त असा चटपटीत लागेल. तुम्ही ह्याला स्किप सुद्धा करू शकता, पण ह्या लिंबाच्या रसामुळे ठेचा खरोखर चवीला फारच छान लागतो. तेव्हा मला तरी वाटतं हा लिंबाचा रस ठेच्यामध्ये घालणं तुम्ही अजिबात स्किप नाही केलं पाहिजे. बस तर आता ह्याच्यावर घट्ट झाकण ठेवून ह्याला एक 4 ते 5 मिनिट लो फ्लेमवर शिजून घ्यायचे. तसं तर ह्याला आता शिजायला जास्त वेळ नाही लागणार, कारण गवारीच्या शेंगा आपण अगोदरच भाजून घेतल्या होत्या, त्याच्याने त्या ऑलरेडी निम्म्या शिजून निघाल्या होत्या आणि मिक्सरला बारीक करून परतून घेतल्यामुळे शेंगा 70% शिजून निघाल्या आहे. त्यामुळे आता हा ठेचा शिजायला जास्त वेळ नाही लागणार. हे पहा, आपण हा ठेचा झाकण ठेवून लो फ्लेमवर अगदी फक्त 5 मिनिट शिजून घेतलाय. तुम्ही पाहू शकता आपला हा गवारीचा ठेचा ह्या ठिकाणी फारच जबरदस्त बनून तयार झालाय. ह्याला रंग देखील बघा काय मस्त आलाय आणि ह्याचा सुगंध तर ह्या ठिकाणी फारच म्हणजे फारच छान सुटलाय. अतिशय खमंग, खरपूस आणि चटकदार असा आपला हा गवारीचा ठेचा ह्या ठिकाणी फारच टेस्टी बनून तयार झालाय. नक्कीच हा एवढा टेस्टी असा गवारीच्या शेंगांचा ठेचा तुम्ही आजपर्यंत कधीही टेस्ट केला नसेल. बनवायला फारच सोपा आणि चवीला सुद्धा फारच टेस्टी असा हा गवारीचा ठेचा खाऊन तुमच्या तोंडाला हमखास फारच छान चव येईल. ह्या अशा खमंग, खरपूस, झणझणीत आणि चटकदार गवारीच्या ठेच्यासोबत तुम्ही नेहमीच्या तुलनेत 2 चपात्या नक्कीच जास्त खाल आणि ह्या गवारीच्या ठेच्याची चवसुद्धा तुमच्या जिभेवरून हटणार नाही. गवारीच्या शेंगांची भाजी नाही तर गवारीच्या शेंगांचा हा ठेचाच तुम्हाला नेहमी नेहमी बनवून खावासा वाटेल. तुमच्या घरातील सर्व सदस्य नक्कीच हा ठेचा खाऊन तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाही. टिफिनमध्ये नेण्यासाठी सुद्धा तुम्ही हा गवारीचा ठेचा अगदी झटपट तयार करू शकता. नक्कीच हा एवढा टेस्टी ठेचा खाऊन तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार. तर फ्रेंड्स, तुम्ही एकदा माझ्या या रेसिपीप्रमाणे असा खमंग, खरपूस, झणझणीत आणि चटपटीत असा गवारीचा ठेचा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.